कारण निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म सांगितलं. एक निष्ठता देव प्राप्त करण्यासाठी. देव नाही, कोणत्याही क्षेत्रात कुठेही काम करा तुम्ही, निष्ठा पाहिजेच मायबापांना. साधा संसार व्यवहार असू द्या, तेच घर चांगलं आहे मायबापांना. तो सोन्याचा संसार होते जिथं एकमेकावर विश्वास आहे. जावचा जावावर विश्वास पाहिजे, सुनाचा सासूवर विश्वास पाहिजे, सासूचा सुनावर विश्वास पाहिजे. मग त्या घरामध्ये चांगलं त्या घराचं मंदिर होते. जर समजा कीर्तनाला आले असेल एखादी सासूबाई, सून जर घरी असेल तर ती कीर्तनाला येऊन विचार करते तर मंडपात, बाई गॅसवर दूध आहे, साखरपत्ती आहे आणि सून घरी आहे, चहा करून पिती की काय? आली कीर्तनाला, घरी विचार कशाचा करायली, सून चहा पिते. आणि बरं सासू घरी असून सून जर कीर्तनाला आली तर ती काय विचार करते बघा, माझ्या बापानं पस्तीस हजार रुपयाचा टीव्ही दिलाय आणि मथारी घरी आहे, मथारी टीव्ही बघायली की काय? आली कीर्तनाला आणि विचार कोणता? असा एकमेकावर विश्वास नसल, निष्ठा नसल तर मायबापांनो घर चालत नाही. भावाचा भावावर विश्वास पाहिजे, मुलाचा बापावर, बापाचा मुलावर निष्ठा असेल, विश्वास असेल तर संसार चांगला होतो. हे एवढे नाते हे सोडून द्या लांबचं. ज्याला सोन्याचा संसार करायचा आहे, ज्या मालकाचा मालकिनीवर मालकिनीचा मालकावर विश्वास आहे, त्याचा सोन्याचा संसार होते बघा. मालक मालकीन कळाली का? काय पोरं, मालक कोणाला म्हणतात? मालकीन, सर मॅडम. सर मॅडम माहिती आहे की नाही? शाळेतली सर मॅडम नाही, संसारातली सगळ्या नवरा बायको. ज्या नवरा बायकोचा एकमेकावर विश्वास आहे त्याचा संसार चांगला होता. पण आता त्या देखील पवित्र नात्याला तडा चाललाय. लोक एवढी चॅप्टर निघाले. एका माऊलीला आठ दिवस माहेराला जायचं होतं. ती म्हणली, मालक आठ दिवसासाठी मला माहेराला जायचं म्हणले, सप्ताह चालू आहे, सप्त्याला जायचं म्हणले. ते म्हणला जाय बाबा. हो. दुपारा बारा वाजता निघाली, पुईनी जवळ होती. हो, दोन वाजता तर पोहोचली माऊली. दोन वाजता आल्याबरोबर फोन केला मालकाला. हा, तुमच्याकडे फोन आहे की नाही? हा, तुम्ही बोलत नाही का फोनवर? ती मग फोन लावला न बोलायला लागली, मालक. ती म्हणले बोल बोल बा. ती आता फोनवर तर नवीन पद्धत निघाली, बायकोला एक जण पिल्लू म्हणू लागलं, पिल्लू.
फोनवर ऐकलो मी, शपथ माईच्या, मी खोटं सांगत नाही. बायकोला पिल्लू म्हणलं, बायकोला कुठं पिल्लू म्हणतात काय? मी तर कोमातच गेलो. मी म्हणलं कोणत्या पिल्लूला बोलायले, मांजराच्या पिल्लूला का डुकराच्या पिल्लूला? मग ते फोनवर बोलता बोलता मॅडम म्हणले मालक कुठे आहे? ते म्हणला घरी आहे. म्हणला टीव्ही बघायला सोफ्यावर बसलो. खरं सांगा म्हणले कुठे आहे? ते म्हणलं अगं खरं घरी आहे, व्हिडिओ कॉल घ्या म्हणले. रेंज नव्हती म्हणून ते व्हिडिओ कॉल चित्र दिसणं गेलं. माझी शपथ आहे कुठे सांगा म्हणले. म्हणलं अगं तुझी शपथ मी घरीच आहे. मग घरी आहेत ना, तिथून उठा म्हणली. सोफ्यावर उठले ना कारभारी, काय करू म्हणलं, स्वयंपाक रूम मध्ये जा, वट्यावर मिक्सर आहे, त्या मिक्सरचा खटका दाबा म्हणले. हे मालक गेलं ना, स्वयंपाक रूम मध्ये गेले, मिक्सरचा खटका दाबला. जेव्हा मिक्सरचा आवाज आला, ते गुरुर आवाज आला की तिला पटलं घरी आहे. हा, चार पाच दिवस बेजार केलं, दिवसातून तीनदा चारदा फोन लावलो, मालक कुठे कुठे घरी म्हणलं की मिक्सरचा खटका दाबा. आठ दिवसाच्या नंतर काल्याचं कीर्तन झाल्यावर येणार होती माऊली, पाचव्या दिवशी आली. हो, पाचव्या दिवशी आली की घराला कुलूप दिसलं, लॉक दिसलं. कुलूप पाहिले की शेजारच्या आत्याला विचारलं, आत्या आमचे मालक कुठं गेले म्हणले, घराला कुलूप दिसायले. ते म्हणले बाई पाच दिवस झालं खलत्यात मिक्सर टाकून गायब आहे म्हणले, कुठे गेले? एवढे लोक चॅप्टर निघाले. आणि एवढा असा चॅप्टरपणा असल तर मायबापानं कसा सोन्याचा संसार होईल. ऐका, साधा संसार प्रपंच करायचा असेल तर एकमेकावर एवढी निष्ठा लागते, मग जगाचा मालक भगवान परमात्मा प्राप्त करण्यासाठी किती निष्ठा लागेल. हा, मग ही एक निष्ठता ज्या व्यक्तीकडे आहे त्याला भक्त म्हणतात. मग तुकोबाराय सांगतात आईनं त्याच मुलाला जन्माला घालावं, एक दाता असला पाहिजे, एक भक्त असला पाहिजे आणि तिसरा शूरवीर असला पाहिजे. मग शूरवीर मुलगा कसा असावा, त्याचं जीवन कसं असावं, तर तुकोबाराय सांगतात अभंग.